युतीच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडण्यात आली आहे. काही दिवसांपासून महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार हे वाढतच आहेत. या राज्यातील तरुण बेरोजगार होत चाललेत. या राज्यामधील उद्योगधंदे गुजरातला नेण्याचं कारस्थान केलं जात आहे. हिंदू मुस्लिम असा जातींमध्ये तणाव देखील निर्माण केला जातोय. या सर्व गोष्टी या राज्य सरकारच्या युती सरकारचे काळे कारनामे आहेत. या ठिकाणी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तावर ठेवला जातोय. यांचे काळे कारनामे आम्ही दहीहंडीच्या रूपानं फोडण्याचं काम केलं आहे.
आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युतीचे काळे कारनामे या प्रतिकात्मक दहीहंडीचं या ठिकाणी फोडण्यात आलेले आहे. आपण काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बघतोय, महिलांवर मुलींवर लैंगिक अत्याचार होत आहेत. या राज्यातले तरुण दररोजच्या दररोज बेरोजगार होत चालला आहे. या राज्यातले उद्योगधंदे गुजरातला पळून नेण्याचं कारस्थान रचलं जात आहे. या ठिकाणी या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम जाती धर्मामध्ये तणाव निर्माण करण्याचं काम करण्यात आलंय. या सर्व गोष्टी ज्या आहेत या राज्य सरकारच्या युती सरकारचे काळे कारनामे आहेत. भाजप सरकार असेल, या ठिकाणचं युती सरकार आहे, या ठिकाणी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर गहाण ठेवण्याचं काम करताय. हे सर्व काळे कारनामे जे आहे भाजपचे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचे हे काळे कारनामे जनतेसमोर आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी दहीहंडीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांचे काळे कारनामे दहीहंडीच्या रूपाने आम्ही फोडण्याचं काम या ठिकाणी करतोय.